याच्यामध्ये इथे हा पॉईंट आहे तो रॉ पॉवरवरती आहे आणि बाकीचे सगळे इन्व्हर्टरवरती आहेत. तर हा पॉईंट आहे तो बाहेरच्या लाईटचा आहे, तो हा इन्व्हर्टरवरती आहे, पण त्याला कट करून आता तो रॉ पॉवरवरती द्यायचा आहे, ते आपण करूया आता. ह्याच्या आतून वायरिंग बघितली तर हे सगळे इन्व्हर्टरवरचे पॉईंट आहेत, एक दोन तीन आणि वरचे सर्व. हा एक फक्त रॉ पॉवरवरती दिलेला आहे. तर आपल्याला काय करायची, ही वायर इथे कट करायची आहे आणि ही इन्व्हर्टरची वायर आलेली आहे इन्व्हर्टरमधून, ती इथे जॉईन करायची आहे आणि इथून सप्लाय याला घ्यायचं आहे रॉ पॉवरचा. हे वरचं एक रॉ पॉवरचा आहे. आता मी इन्व्हर्टरचा सप्लाय बंद केला आहे तिकडून. आता मेन डी पी पण बंद करतोय, लाईट गेली, आता पॉवर सप्लाय कशालाच नाही आहे. आता हे आपण ही वायर काढून इथे टाकायची आहे. आता ही वायर इथे कट करायची. आता ही एक दुसरी वायर घेतली आहे, ही वायर इथून इथे टाकणार, म्हणजे रॉ पॉवरचं कनेक्शन या पॉईंटला भेटणार. इन्व्हर्टरची वायर होती ती इथे कट करून तिथे टाकली आहे. जो पहिला पॉईंट होता इन्व्हर्टरवरती तो आता रॉ पॉवरवरती केला आहे. आता लाईट चालू केली, हे असं इथे सप्लाय येतोय, हा इन्व्हर्टरमधून पण सप्लाय येतोय. आता हे चेक करायचं असेल, आता इथे पण टेस्टरला सप्लाय येतोय, इथे पण येतोय. रॉ पॉवरवरती आहे की नाही कसं ओळखायचं, तर इन्व्हर्टरवरून सप्लाय बंद करायचा आणि मग इथे सप्लाय येतो काय बघायचं. आता इन्व्हर्टरवरून सप्लाय बंद करतोय, आता.